रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये परमेश्वराने ही प्रकृती कशा पद्धतीने निर्माण केली, त्याचबरोबर ह्या परमेश्वराने आपल्या शरीराची रचना कशा पद्धतीने केली, ह्या शरीराचे किती प्रकारचे शरीर परमेश्वराने निर्माण केलेले आहेत, त्याबाबत आपण सविस्तर रूपाने जाणून घेणार आहोत. जी प्र परमेश्वराने जी प्रकृती निर्माण केलेली आहे त्या प्रकृतीमध्ये सत्तावीस गुणांची प्रकृती आहे. आपण काय म्हणतो, ब्रह्म म्हणजे सत्य आहे आणि जे काही आपल्या सर्व सर्वांना अवतीभोवती जे दिसतं ते म्हणजेच परमेश्वराची माया आहे. म्हणजे परमेश्वरानं ज्यावेळी प्रकृती निर्माण केलं त्यावेळी प्रकृती निर्माण करत असताना त्याच्यामध्ये किती गुण टाकले, सत्तावीस गुण. सत्तावीस गुण कोणते गुण आहेत? त्याच्यामध्ये असेल पाच पंचमहाभूते असतील, पृथ्वी, अग्नी, वायू, आकाश आणि जल. हे किती पाच, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. ओके, हे झाले पाच पंचमहाभूते. आणि पाच ज्ञानेंद्रिय ज्याच्या मार्फत आपण ज्ञान प्राप्त करतो, कान असेल, नाक असेल, डोळे असेल, जीभ असेल आणि त्वचा असेल. आणि पाच कर्म कर, कर्मेंद्रिय असेल ज्याच्या मार्फत आपण कर्म करत असतो. कुठल्या कुठले असेल, आपली वाणी असेल, आपला हात असेल, पाय असेल, उपस्थ असेल, गुद असेल. आणि त्याचबरोबर इंद्रियांचे जे विषय, जे आपलं मन इंद्रियांच्या पाठीमागे जायचं, त्याचे किती विषय आहेत, पाच आहेत. शब्द असेल, रूप असेल, स्पर्श असेल, गंध असेल. आणि त्रिगुण, तीन गुण, तीन गुण कोणते कोणते, सत्व, रजो आणि हे तमोगुण. आणि ज्याला आपण अंतःकरण म्हणतो, अंतःकरणामध्ये काय काय असतं, अंतःकरणामध्ये आपली मन असेल, बुद्धी असेल, चित्त आणि अहंकार असेल. म्हणजे ह्या सगळ्यांची जर जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा सत्तावीस गुणां सत्तावीस गुण होतात. मग सत्तावीस गुणांना हे परमेश्वराने काय केले, प्रकृती निर्माण केले. ह्यालाच थोडक्यामध्ये आपण काय होतो, परमेश्वराची माया म्हणतो. म्हणजे मायारूप जे आपल्या अवतीभोवती दिसतं ही प्रकृती परमेश्वरांनी सत्तावीस गुणांनी निर्माण केले. मग ज्यावेळी मनुष्याची निर्मिती परमेश्वराने केली त्यामध्ये विविध प्रकारचे त्यांनी शरीर शरीराची रचना केलेली आहे. त्यामध्ये पहिलं आहे स्थूल शरीर, दुसरं आहे सूक्ष्म शरीर, तिसरं आहे कारण शरीर आणि त्याच्या पुढचा एक टप्पा आहे महाकारण शरीर. मग स्थूल शरीराची रचना परमेश्वराने कशी केली, जे आपणाला जी Physical Body आपल्या सर्वांना दिसते ते म्हणजे स्थूल शरीर आहे. मग स्थूल शरीराची रचना कशाने केली, स्थूल शरीराची रचना आहे परमेश्वराने पाच पंचमहाभूतांनी केली. पृथ्वी, अग्नी, पाणी, वायू आणि आकाश या पाच तत्वाने आपली ही जी आपल्याला दिसतं जे शरीर, प्रत्येकाच्या डोळ्याने जे आपण शरीर पाहतो ह्याला स्थूल शरीर म्हणतो. आणि हे शरीर पाच पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आणि पाच पंचमहाभूतांनी जरी हे शरीर जरी बनलेलं असेल तर प्रत्येक प- पंचमहाभूतांचे प्रत्येकी पाच पाच गुण आपल्या शरीरामध्ये असतात. आता तुम्ही म्हणत असाल की प्रत्येक पंचमहाभूतांचे काय वेगवेगळे गुण असतील. आता बघा, आपल्या शरीरामध्ये मूत्र असेल, लघवी असेल, लाळ असेल, हे प्रत्येक तत्व हे प्रत्येक पाच पाच पंचमहाभूतांचं असते. आता बघा, आकाश ह्या तत्वापासून आपल्या शरीरामध्ये कुठलं गुण उत्पन्न झालेलं आहे? आपल्यामध्ये जे काम उत्पन्न होतं, आपल्यामध्ये जे क्रोध उत्पन्न होतं, आपल्यामध्ये जे शोक उत्पन्न होतो, जे मोह, आपल्यामध्ये जी भीती जी उत्पन्न होते, हे सगळे आकाश नावाच्या तत्वापासूनचे हे गुण आपल्या शरीरामध्ये, ह्या स्थूल शरीरामध्ये असतात. बरं, हवेपासून सुद्धा आपल्या शरीरावर विविध प्रकारचे बदल होतात. हवेपासून कोणते कोणते होतात? चळण असेल, वळण असेल, प्रसारण असेल, निरोध असेल किंवा आंकुचन पावणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या शरीरामध्ये ज्या होतात ह्या हवेपासून होत असतात. आणि अग्नी, अग्नीपासून अग्नीचे पण आपले पाच प्रकारचे गुण आपल्या शरीरामध्ये आहेत.
आता तुम्ही म्हणत असाल की अग्नीपासून कुठले गुण असतील, तर अग्नीमध्ये जे सुधा असेल, तृषा असेल, आपल्याला जो आळस येतो तो आळस आणि निद्रा आणि मैथुन हे जे जे काही गुण आहेत ते अग्नी ह्या तत्वापासून आपल्या शरीरामध्ये असतात. त्यामुळेच आपण आपल्याला आळस सुद्धा आपल्या जीवनामध्ये येत असतो किंवा दैनंदिन जीवनामध्ये येत असतो. आणि पाण्यापासून कुठले गुण आपल्या शरीरामध्ये बनलेले आहेत? पाण्यापासून शुक्र असेल, रेत, शोणित, रक्त, लाळ आणि मूत्र. रक्त हे लाळ हे जे पाणी ह्या गुणधर्मापासूनच आपल्या शरीरामध्ये जे रक्त बनलेलं आहे. आणि हे शेवटचे जे पृथ्वी आहे, मग पृथ्वीमध्ये काय आपल्या आपली त्वचा जेल असेल किंवा आपले जे शरीरावरचं मांस आहे, नाडी, रोम, त्यालाच आपण केस म्हणतो, हे ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कशापासून बनलेल्या आहेत? ह्या पृथ्वी पृथ्वीच्या पाच गुणापासून आपल्या शरीरामध्ये बनलेल्या आहेत. म्हणून पाच पंचमहाभूते आणि प्रत्येक पंचमहाभूतांचे प्रत्येकी पाच गुण म्हणजे फाईव्ह इंटू फाईव्ह पंचवीस, या पंचवीस तत्वामध्ये हे आपलं स्थूल शरीराचे रचना झालेले आहे. म्हणून मृत्यूच्या नंतर म्हणतात ना की आपलं शरीर जेव्हा आपण एखाद्या मृत्यू व्यक्तीचा झाला त्याच्यानंतर काय होतं, शरीर हे आहे ह्याच मातीमध्ये मिळून जातं. म्हणून पाच पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर परत पुन्हा कशामध्ये विसर्जित होतं, पाच ह्या ह्याच पंचमहाभूतामध्ये होतं. हेच गुण आहेत. मग ह्यालाच आपण काय म्हणतो, स्थूल शरीर म्हणतो. मग आता आपल्याला प्रामुख्याने वाटतं की आपल्या मृत्यूनंतर आपलं काय होणार? हे जे शरीर, स्थूल शरीर जेव्हा ह्या मातीमध्ये विसर्जित होईल, मृत्यूनंतर काय होणार? मृत्यूनंतर सुद्धा जे प्राण आपल्या शरीरामध्ये जे प्राण असतो तो प्राण हा जिवंत असतो. आणि जे प्राण म्हणतो किंवा जीवन जे म्हणतो किंवा जो आत्मा जे आणतो, मृत्यूनंतर सुद्धा स्थूल शरीरातून तो कशामध्ये रूपांतरित होत असतो, सूक्ष्म शरीरामध्ये होत असतो. मग सूक्ष्म सूक्ष्म शरीर जे परमेश्वराने बनवलेलं आहे ते कशामध्ये बनवलेलं आहे? स्थूल शरीर पाच पंचमहाभूताने बनवलेलं आहे. त्याच प्रकारे सूक्ष्म शरीरामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असतात? आपले जे अंतःकरण, अंतःकरणामध्ये चार गोष्टी, अंतःकरणामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार गोष्टी अंतःकरण, प्लस पाच ज्ञानेंद्रिय ज्या गोष्टीच्या मार्फत आपण ज्ञान, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि पाच इंद्रियाचे विषय, म्हणजे किती झाले? Five into five into five म्हणजे पाच त्रिक पंधरा झाले. पंधरा आणि जे अंतःकरण त्याच्यामध्ये चार, म्हणजे हे एकोणीस तत्वापासून आपलं काय बनलेलं आहे, एकोणीस तत्वापासून आपलं जे बनलेलं आहे सूक्ष्म शरीर बनलेलं आहे. मग हे सूक्ष्म शरीर जे आहे ते एकोणीस तत्वाचं परमेश्वराने बनलेलं आहे. मग एक एकवीस एकोणीस तत्वाच्या नंतर म्हणजे सत्तावीस मध्ये सत्तावीस गुणांनी ही प्रकृती निर्माण केली, जी मायारूप प्रकृती परमेश्वराने निर्माण केलेली आहे. पाच पंच पाच पंचमहाभूतांनी परमेश्वराने हे आपलं शरीर निर्माण केलेलं आहे आणि एकोणीस तत्वाने जे परमेश्वराने काय निर्माण केलेलं आहे, सूक्ष्म शरीर निर्माण केलेलं आहे. मग त्याचा पुढचा जो टप्पा आहे जे कारण शरीर आहे. कारण शरीर म्हणजे प्रा प्रामुख्याने आपण स्वभाव शरीर म्हणू शकतो. स्वभाव शरीर म्हणजे म्हणजे कारण शरीरामध्ये फक्त तीन गोष्टी असतात, त्रिगुण, तीन गुण. प्रकृतीमध्ये जे उत्पन्न झालेले जे तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे तीन गुणांना युक्त जे शरीर आहे त्याला आपण काय म्हणतो, कारण शरीर म्हणतो. थोडक्यामध्ये जोपर्यंत आपल्यामध्ये अज्ञान अज्ञान जोपर्यंत आपल्यामध्ये आहे तोपर्यंत त्याला आपलं कारण शरीर हे उपलब्ध असतं. आणि ह्या तीन गुणाच्या पलीकडे जेव्हा आपण आपलं जीवन जेव्हा पोहोचेल तेव्हा आपलं रूपांतर कशामध्ये होतंय? महाकारण शरीरामध्ये होतं. आणि महाकारण शरीर म्हणजे ज्ञान. जिथं ज्ञान प्राप्त होतं तेव्हा आपली जी ही प्रकृती आहे किंवा आपलं जे आपण जास्त किंवा आपलं प्राण असेल तो तीन गुणांच्या पलीकडे म्हणजे त्रि कारण शरीराच्या पलीकडे जाऊन महाकारण शरीरामध्ये रूपांतर होतो. त्यालाच आपण ज्ञान म्हणतो. ज्ञान जेव्हा प्राप्त होतं तेव्हा आपलं रूपांतर हे महाकारण शरीरामध्ये होत असतं. आणि ह्याच प्रकारे परमेश्वराने ही ही सृष्टी निर्माण केली. याच प्रकारे ह्या परमेश्वराने सत्तावीस प्रकारचे प्रकृतीचे मायागुण उत्पन्न उत्पन्न केलेले आहेत. आणि याच प्रकारे परमेश्वराने स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण आणि महाकारण शरीराची निर्मिती केलेली आहे. मला अपेक्षा आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला आजचा विषय समजलेला आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.